Wardha जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून राहुल गांधी यांच्या पोस्टरला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला असून नरेंद्र मोदी यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याबाबत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आहे. राहुल गांधींनी केलेल्या वक्तव्याबाबत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ते आक्रमक झाले असून यावेळी राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यावर जातीवर त्यांची जात काढणारे राहुल गांधी यांच्या निषेधार्थ आज हे आंदोलन या ठिकाणी आहे. ज्या राहुल गांधींची जात कुठली आहे हे त्यालाही माहित नाही. आई इटालियन, बाप मुसलमान आणि तो या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी हे ओबीसी नाहीत, हे ओपन आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य करून या देशात समस्त ओबीसी समाजावर एक लाछात्मक वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधींचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो आहे. आणि राहुल गांधीला आमचा इशारा आहे की माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यावर जर का यानंतर राहुल गांधी आणि ओबीसी वर बोलले तर गावागावात
काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधींची भारत न्याय यात्रा देशात फिरत आहे. त्या भारत न्याय यात्रेकडे कोणी ढुंकून पाहत नाही, त्यामुळे त्यांनी सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न एक प्रकारे केलेला आहे आणि नरेंद्रभाई मोदींच्या जातीबद्दलचं आक्षेपार्ह वक्तव्य करून या ओबीसी समाजाचा अपमान आणि सोबतच नरेंद्रजी मोदी यांचा अपमान या ठिकाणी केलेला आहे. विश्वगौरव देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी या देशामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये सबका साथ सबका विकास, सर्व समाजाला सोबत घेऊन राज्य कारभार करण्याचा संकल्प केलेला आहे. आणि काँग्रेस पक्षाला माहित आहे की 2024च्या निवडणुकीमध्ये आपली डाळ शिजणार नाही, म्हणून अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य राहुल गांधी यांनी केलं आणि यामुळे आज संपूर्ण देशामध्ये ओबीसी समाजामध्ये त्यांच्याबद्दल संताप व्यक्त होत आहे. आम्ही आज आमचे नेते माननीय रामदासजी आंबटकर, जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सुनीलजी गपाट यांच्या नेतृत्वामध्ये आज या Wardha जिल्हा भारतीय जनता पार्टी आणि ओबीसी मोर्चाच्या वतीने राहुल गांधी यांचा जाहीर धिक्कार करतो, निषेध करतो आणि त्यांना आपल्या माध्यमातून विनंती करतो, आवाहन करतो की त्यांनी नरेंद्रभाई मोदी यांची पाय पकडून जाहीर माफी मागावी. जोकर
काँग्रेसचे जोकर राहुल गांधी सर्व प्रकारचे प्रयत्न करून थकले आणि आता ओबीसीवर त्यांनी घणाघात केलेला आहे. ज्याची स्वतःची जात त्याला माहीत नाही, वेगवेगळ्या धर्माच्या आणि वेगवेगळ्या जातीच्या रक्तातून तयार झालेली ही माणसं आणि आज ह्या ओबीसीवर आणि या भारतीयत्वावर बोलायला लागलेले आहे. त्यामुळे आम्ही निषेध करायसाठी भारतीय जनता पार्टी Wardha जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे अध्यक्ष आहेत, इथे आमचे ओबीसीचे अध्यक्ष संजय गाते आहेत आणि आम्ही आज त्याचा निषेध करतो आहे. राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं की हे ओबीसी नाही आहे, हे तेली आहेत आणि या वक्तव्याचा सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे आज संपूर्ण भारतामध्ये या निर्लज्ज या राहुल गांधीचा मुर्दाबाद करण्याचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. त्यामुळं त्यांनी माफी मागावी जाहीर आणि मोदीजींना जे अजिंक्य आहेत, या जगाचे विश्वाचे नेते आहेत, त्यांची माफी मागितलीच पाहिजे. त्यांना माफी नाही आहे.